बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नरादम अक्षय शिंदे याचा अन्काउंटर झाल्यानंतर समाजात उलट सुलट चर्चा झाल्या मात्र साताऱ्यात भाजप महिला आघाडीकडून याचे समर्थन करून, या करून। महाराष्ट्र पोलिसांचे अभिनंदन करण्यात आले असून अक्षय शिंदेच्या मृत्यूमुळे आनंद व्यक्त करण्यात आला आहे याबाबत सुनीशा शहा यांनी आपल्या तीव्र भावना आघात न्यूजकडे व्यक्त केल्या करावं तेवढं कौतुक कमी आहे आज जी ही घटना घडली असेल त्याच्यामध्ये तो गुन्हेगार होता आणि त्याचा एन्काउंटर झालेला आहे ही जरी घटना असली तरी त्याची जी पार्श्वभूमी आहे ती अतिशय वाईट पार्श्वभूमी आहे आणि अशा विचित्र मानसिकता असलेल्या जर गुन्हेगाराचा मृत्यू होत असेल तर त्याच्यात काहीही वाईट वाटण्यासारखं नाही मला सगळ्यांना सांगायचं आहे ज्या ज्या चिमुरड्या मुली होत्या ज्यांच्यावर अत्याचार झाला त्या आपल्या कुटुंबातल्या मुली आहेत असा जर विचार केला तर आपल्या मनात त्या गुन्हेगाराच्या मृत्यूशिवाय दुसरा कुठलाही विचार येऊ शकत नाही आणि महाराष्ट्र पोलिसांनी सुद्धा त्या मुलींकडे स्वतःच्या कुटुंबातीलच एक कन्या म्हणून बघितलेलं आणि जेव्हा तो गुन्हेगार अक्षय शिंदे वाईट वर्तणूक करून आपल्या पोलिसांना जर इजा पोचवू पाहत असेल तर जो गोळीबार केला आहे याच्यात काही चूक नाही विरोधकांनी याच्यावर कितीही वाईट टिप्पणी केली तर आम्हा महाराष्ट्रातील सर्व महिला आम्ही विरोधकांचा निषेध करू की जे राजकारण करतायत एकतरी घडलेली घटना राजकारणाचा विषय नाही त्या मुलींचं झालेलं नुकसान आयुष्यभर भरून येणार नाही आणि त्यानं अजून पुढं जाऊन